आपली टू व्हीलर व फोर व्हीलर फोम वॉश करण्यासाठी आता राहता शहरात नव्याने सुरू झालेले अभिनय ऑटो सर्व्हिस सेंटर. या सर्व्हिस सेंटरमध्ये foam wash, diesel wash, interior cleaning, rubbing polish, headlight restoration, rubber coating, glass treatment अशा सर्व सुविधा अभिनय ऑटो सर्व्हिसमध्ये उपलब्ध. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता चितळी रोड, विठ्ठल लॉन शेजारी, राहता. संपर्क शहाऐंशी शून्य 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 सात चौतीस तेहतीस. जामखेड शहरातील विंचरणा नदीकाठी येथील मूळ तपनेश्वर महादेव मंदिर परिसरात प्रभाग क्रमांक नऊच्या नगरसेविका राजश्रीताई पवार यांचे पती राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहर उपाध्यक्ष मोहन पवार यांनी शंभर झाडे लावली आहेत. आज रोजी सकाळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते प्राध्यापक मधुकर राळेभात तसेच जामखेड नगर परिषदेचे मुख्याधिकारी अजय साळवे यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं. यावेळी या कार्यक्रमासाठी जिल्हा बँकेचे संचालक अमोल राळेभात, रासपाचे विकास मासाळ, डॉक्टर अशोक बांगर, बापूसाहेब वोहळ, अशोक माने, सरपंच बाळासाहेब खैरे, नामदेव राळेभात, लहू पवार, सूरज पवार, शिवाजी काळदाते, उमेश माळवतकर, ताहेर पठाण, जितेंद्र आढाव, सुशीलकुमार पोळ, सचिन शिंदे, सचिन देशमुख, अनिल अडाले, दत्तात्रय उतेकर, संजय परदेशी, महेंद्र आदे, अर्थराज गायकवाड, विशाल पवार, अल्ताफ शेख, बब्बू बागवान आदी मान्यवर उपस्थित होते. प्रतिनिधी Dhanraj Pawar, K W eleven news, Jamkhed.
जगाचं तापमान वाढत चाललेलं आहे आणि त्याचा विचार सगळ्यांनी करावा म्हणून गेल्या काही दिवसापासून नगरपालिका प्रचार आणि प्रसार करत आहे की प्रत्येक माणसाने कमीत कमी दोन झाडं लावावी. आज या ठिकाणी नगरसेवक मोहन पवार यांच्या माध्यमातून या नदीकाठी आणि मंदिराच्या भोवती रस्त्याच्या कडेने जवळजवळ शंभर झाडं लावण्याचा उपक्रम आहे. आज ही झाडं या ठिकाणी लावत असताना नगरपालिकेचे सी ओ साहेब आहेत, मोहन पवार आहेत, बँकेचे संचालक अमोलजी आहेत आणि सर्व गावातील मान्यवर उपस्थित आहेत. खरं तर निसर्ग जपल्याशिवाय माणसाचं जगणं होणार नाही आणि म्हणून निसर्ग जपला पाहिजे हा संदेश देत देत मोहनराव पवारांनी, शिवसाहेबांनी झाडं लावायची मोहीम या ठिकाणी हाती घेतलेली. त्या झाडामुळं आपल्या जामखेड तालुक्याचं नैसर्गिक सौंदर्य वाढलं जाईल आणि त्याचा फायदा माणसाच्या आरोग्यासाठी निश्चित होईल. हे झाडं लावण्याचा उपक्रम घेतल्याबद्दल त्या शिवसाहेबांना आणि मोहन पवार नगरसेवक यांना धन्यवाद देतो.
लोकांना अशी गरज आहे की कुठं उभं राहायला जागा नसती, कमीत कमी रस्त्याच्या कडेला झाड जर असलं झाडाखाली उभं राहू शकते, गाडी गाडी राहू शकते. त्यामुळं आपण निसर्गाचे समतोल राहावं म्हणून शंभर झाडांचे वृक्षारोपण करतो.
अ, तपनेश्वर मंदिराच्या शेजारचा जो रस्ता आहे नदीकाठच्या, त्या ठिकाणी वृक्षारोपणाचा कार्यक्रम नगरसेवक अ, मोहन पवार यांच्या अ, आणि सर्व अ, त्यांचे कार्यकर्ते, बँकेचे संचालक मधुबाबा यांच्या उपस्थितीमध्ये आज केलेला आहे. खरं तर हा रस्ता स- दररोज सकाळी इथून अ, मॉर्निंग वॉक करणारे भरपूर सारे लोक इथून सकाळी जात असतात. अगदी पाण्याच्या टाकीपर्यंत पा सकाळी मॉर्निंग वॉक करणारे लोक ह्या रस्त्याचा वापर करत असतात. नदीकाठाचा प्रदेश हा सुंदर असला पाहिजे, नदीकाठच्या प्रदेशाचं संवर्धन केलं पाहिजे आणि एकंदरीतच हे करत असताना निसर्गाचा जो वारसा आहे तो जपण्यासाठी वृक्षारोपणाचं काम आपण केलं पाहिजे. नगर परिषदेच्या वतीने माझी वसुंधराच्या अभियानाअंतर्गत वृक्षारोपणाचे आज मी सर्व नागरिकांना आवाहन करतो, ज्या ज्या ठिकाणी वृक्षारोपणाचे कार्यक्रम हे नगर परिषदेच्या माध्यमातून किंवा जनसहभागाच्या माध्यमातून जर आपल्याला करायचे असतील तर नक्कीच नगर परिषद त्याला पूर्णतः सहकार्य करेल. आज नगरसेवक मोहन पवार <clears throat> यांच्या पुढाकाराने आणि आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा आज कार्यक्रम इथं संपन्न झाला. एकंदरीतच ह्या हे झाडं ज्यावेळेस मोठे होतील किंवा यांचं ज्यावेळेस जतन होईल त्यावेळेस ह्या रस्त्याचं रूप रस्त्याचं रूप हे एकदम बदललेलं असेल आणि अतिशय चांगल्या ठिकाणी ह्या वातावरण ह्या रस्त्यावर तयार होईल हे निश्चितच सांगता येईल. आज आपण सर्वजण इथं उपस्थित राहिलात त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.
आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकरचा भव्य एन ए प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत पन्नास फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉट धारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर. सर्व सुखसोयींयुक्त शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, श्री अमोल डेंगळे, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.